Amravati च्या अंजनगाव बारी येथील 12 वर्षीय मुलीला 7 दिवसापूर्वी पळवून नेण्याची घटना घडली होती. याची तक्रार मुलीच्या आईवडिलांनी आणि ग्रामस्थांनी बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. मात्र 7 दिवस उलटून गेल्यावरही मुलीचा शोध न लागल्यामुळं आमदार रवी राणांसह पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने पोलीस आयुक्तांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी या 12 वर्षाच्या मुलीला गावातील मोहम्मद कासिफ नावाच्या युवकाने पळून नेल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. याचबरोबर या कृत्यामध्ये बडनेराच्या राज असोसिएटचे कंत्राटदार नजर अली अकबर अली भोपालवाला व मुफ्तकल जुजेर कुर्लावाला यांचा सुद्धा सहभाग असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. या सर्वांना अटक करण्यात यावी, यांच्याविरोधात कडक कारवाई करण्यात यावी ही मागणी यावेळी युवा स्वाभिमान पक्षाचे कार्यकर्ते व गावकऱ्यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे.
आज 7 ते 8 दिवस झाले, 12 वर्षाची मुलगी आमच्या गावावरून बाहेरचे मजूर काम करणारे त्यांना अंजनगाव बारीतून त्यांच्या समाजाचे सपोर्ट करत आहे. तर त्यांच्या सपोर्टमुळे एकच मुलगी नाही तर आणखी त्या रॅकेटमध्ये बऱ्याचशा मुली अटकलेल्या आहे. त्याच्यासाठी आम्ही CP साहेबाकडे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आणि जे मुलगी गेली आहे त्या मुलीला आज संध्याकाळपर्यंत यांनी पकडून आणून आमच्या स्वाधीन करावं आणि बाकीच्यावर कडक कारवाई करावं ही आमची मागणी आहे.
आज आमच्या 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीला, आमच्या चिमुकलीला एका नरधमानं या Amravati मधून पळून नेलेला आहे. ब्रेन वॉश करणं, पळवून नेणं हे तर नियतीला लागून ठेवलेलं आहे त्यांनी कोणत्याही प्रकारे. आजच्या कंडिशनमध्ये 8 ते 12 दिवसही होऊन गेले, पण त्याच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई कडेकोर नाही झाली. त्यासाठी आम्ही आज सगळेच्या सगळे समस्त बडनेरा, अंजनगाव बारी येथील सगळे नागरिक इथे जमा झालो आहे. CP साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात जे त्यांना सपोर्ट करत आहे त्या सपोर्ट करणाऱ्या व्यक्तींना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करा, यासाठी आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे.
आमच्या इथे लव जिहाद प्रकरणी अंजनगाव बारी येथील 12 वर्षाची अल्पवयीन मुलगी एका लव जिहाद राक्षसाने पळून नेली. आज त्या प्रकरणाला 8 ते 12 दिवस होऊन राहिले आहे, तरी पोलीस प्रशासनाने तिच्यावर काहीही कारवाई अजून केलेली नाही. आम्ही आज CP ऑफिसला सर्व अंजनगाव बारी इथले नागरिक, बडनेरा इथले नागरिक आणि समस्त हिंदू परिवार आणि हिंदू युवा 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 वर्ग सर्व आम्ही इथे आलो आहे आणि त्यांना निवेदन दिलं आहे की त्या नरधमाला, त्या अल्पवयीन 12 वर्षाच्या मुलीला पळवणाऱ्या त्या मुलाला तात्काळ अटक करावी. आम्ही CP साहेबांच्या निर्देश असं आणून दिला आहे की बडनेरामधून राज टाउनशिप येथे काही त्या मुलाला इथून सपोर्ट करताय आणि त्याला पैशाचा सपोर्ट करून त्या मुलाला हे करून राहिले आहे. तरी आपण त्या सर्वांना, तरी आपण सीपी साहेबांना हे म्हटलं आहे की त्या मुलाला अटक करून आणि ते काय नाव म्हटलं, नजर अली जो त्याच्याकडे गनचं लायसन पण नाही, त्याच्याकडे गन आहे आणि तो त्या मुलाला सपोर्ट करतो आहे न येण्यासाठी, त्या सर्वांना त्याच्या टीमला पूर्ण अटक करावी अशी मागणी आम्ही सीपी साहेबांकडे केली.
पुंडलिकराव अंबाळकर, अंजनगाव बारी. आम्ही आज पोलीस आयुक्तालय amravati येथे जमण्याचं कारण असं की मागील 8 दिवसापासून आमच्या गावातील एक 12 वर्षाची अल्पवयीन मुलगी एका मुस्लिम मुलाने लव जिहादच्या प्रकरणामध्ये पळून नेलेली आहे आणि आजपर्यंत त्याचा कुठं पत्ता लागत नाही. त्या कारणानं आम्ही CP साहेबांना एक निवेदन देण्याकरता amravati येथे उपस्थित झालेलो आहोत. त्यानंतर त्यांना जे लोक सपोर्ट करतायत त्यांचे नावं आम्ही मागील 8 दिवसापासून बडनेरा पोलीस स्टेशनला देऊनसुद्धा त्यांना आजपर्यंत अटक झालेली नाही. ते का झालेली नाही त्याचासुद्धा जबाब आम्ही आज इथं विचारण्याकरता आलेलो आहोत. त्यामध्ये बडनेरा राज टाउनशिपमध्ये काम करणारे ठेकेदार नजर अली, अकबर अली, त्याच्यानंतर जुज्जर असे काही नावे आहेत. ही नावे यांना आजपर्यंत अटक झालेली नाही. तरी साहेबांनी आम्हाला शाश्वत केलं की तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही त्यांना लवकरात लवकर पकडू आणि अटकसुद्धा करू.
मी अजय घुले, तालुका अध्यक्ष युवा सन्मान पार्टी amravati. ज्या प्रकारची घटना अंजनगाव बारी येथे घडलेली आहे, तिथे अल्पवयीन मुलगी जी 12 वर्षाची असताना तिला एका नराधमानं पळून दिलं आणि अशा नराधमावर आम्ही कारवाई करण्याची वारंवार 8 दिवसापासून आम्ही पत्रव्यवहार केले, साहेबांना विनंती केली, परंतु कुठल्याही प्रकारचं कारवाई केली नाही. त्याच कारवाईनिमित्त आम्ही सर्व अंजनगाव बारी तथा बडनेरा मतदारसंघातून जेवढी आमचे लोक आहोत, जमाव जमलेला आहोत, आम्ही विनंती करण्यासाठी इथं आलो आहोत आणि जे लोक त्यांना त्या मुलाला मदत करत आहेत अशावरती सुद्धा तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि त्या मुलीला आज संध्याकाळपर्यंत घरी परत आणून देण्याची जबाबदारी शासनाने आपला CP साहेबांनी घेतलेली आहे. आम्हाला नक्की त्यांच्यावर विश्वास आहे की आमची मुलगी सुखरूप आमच्या घरी येईल व अशा प्रकारचं कृत्य भविष्यात कधी घडू नये याचीसुद्धा दखल शासनाने घेतली पाहिजे, CP साहेबांनी घेतली पाहिजे, पोलीस विभागाने घेतली पाहिजे, ही आमची विनंती करतो. धन्यवाद.